राम राम मंडळी, तर प्रयोगशील शेतकरी या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. बघू शकताय तुमच्यासमोर जे चाप कटर चालू आहे, म्हणजे कुट्टी मशीन चालू आहे. तर या फिरत्या पात्याची जी कुट्टी आहे आपण हे चौदा हजाराला घेतली होती. तर ही एकदम परफेक्ट कुट्टी आहे शेळ्यासाठी किंवा जनावरांसाठी. आता मी कुट्टी दोन मिनटं बंद केलेली. तर ही मशीन कुट्टी मशीन का चांगली आहे बघू शकताय, आपण चाप कटर म्हणू शकतो. ही फिरत्या पात्याची आहे. ही फिरत्या पात्याची असल्यामुळं कुट्टी एकदम भुगा होत नाही, जेणेकरून जसं ती मोठ्या ज्या कुटी मशीनी आहेत त्या कुटी मशीनने एकदम वैरणीचा असू द्या किंवा ह्याचा असू द्या, बुक एकदम लहान भुगा होतो आणि भुगा झाल्याच्या नंतर जनावरं खायला थोडं कानकसर करतात. त्याच्यामुळे चाप कटर घेताना ह्या फिरत्या पात्याचं घेतलं घेणं गरजेचं आहे. कारण ह्यानं आपण जी आता मिक्स करतोय बघू शकताय, हे जे मिक्स आहे गजरास असेल, गजरास आणि वैरण जे आहे मिक्स करतोय. आता मिक्स केल्याच्या नंतर जनावराला खायला दोन्ही सुक सुक्का आणि वल्ला चारा मिक्स जातो. याच्यामुळे जनावरं कसं वल्ल्याच्या नादानं सुक्का बी खातात आणि सुक्याच्या नादानं वल्ला खातात, ॲडजस्टमेंट होते. आणि दोन्ही खाल्ल्याच्या नंतर दोन्हीही आपल्याला जनावरांना पोषक आहार आहे. कारण नुसतं वल्लं घालूनही फायदा नाही. दुभते जनावर असू द्या, म्हणजे गाई असू द्या, म्हशी असू द्या किंवा शेळ्या असू द्या, ह्यांना फक्त सुक्का बी चालत नाही आणि फुक फक्त वल्ला बी चालत नाही. त्याच्यामुळे आपण ही मिक्स केले. आता हे आपले जनावरांसाठी आपण ही कुटी करतोय, तर या पद्धतीची कुटी झाली पाहिजे. बघू शकताय आता ही खाली शेवटपर्यंत बघा, मी आता एक पेंडीची कुटी केली दाखवण्यासाठी. ह्या पद्धतीचं एक अर्धा इंचपर्यंतच्या कुट्टीचे तुकडे होते ह्या वैरणीचे किंवा असू द्या किंवा गजरासाचे, ह्या साईजची कुट्टी झाली पाहिजे जनावरांना, म्हणजे खायला त्यांना सोपं जातं. एकदमच भुगा झाल्याच्या नंतर जनावराला खायला थोडं कानकुसर करतात, वायाला जातं आणि जनावराला खायला बी ते चांगलं नाही. आणि ह्याची पाती शक्यतो लय लावण्याची गरज नाही, फक्त सेटिंग व्यवस्थित केली की सेटिंग व्यवस्थित झाल्याच्या नंतर मग अशा पद्धतीने कुटी ॲटोमॅटिक होते. हे वैरणीचं बघू शकता एकदम निबर आहे, जॉईंटवरचा तुकडा आहे तरी पण एकदम फेस टू फेस कट झाला आहे. आता हे क आपण पानं लावलेली जवळपास एक महिना झाला पानं लावलेली. पण काय होतं उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस आपण कुटी करतो त्यावेळेस कडबा ही जी आहे अशी वैरण जी आहे ती कमीत कमी भिजवलेली पाहिजे. आता थोडा पाऊस पडतोय म्हणून काय हे सादळ्यानं झालं आहे, सादळ्याच्या नंतर व्यवस्थित कुटी होते. उन्हाळ्यामध्ये एकदम बुकणं होतो, त्या त्या टायमिंगमध्ये काय करायचं, संध्याकाळी सकाळची जी तुम्हाला कुटी करायची ती सकाळ सकाळ तुम्ही संध्याकाळी भिजव भिजायला टाकायचं थोडं, म्हणजे पाणी ह्याच्यावर मारून ठेवायचं, सकाळपर्यंत एकदम मस्त मुरल्यासारखी होते. मग चाप कटरवर कट करायला सोपं जातं. आता हे आपली रानात कुट्टी ठेवलेली आहे, आपण ही मिरज गावून आणली. आपल्याला घरपोच जवळपास ही कुट्टी आपण जवळपास त्या पाच वर्ष झालेलं आणलेलं आहे. पाच वर्षामध्ये पाच वर्षाच्या अगोदर म्हणजे आज पंचवीस आहे, वीस एकोणीसला आणलेली होती कुट्टी, या सॉरी अठरा एकोणीसला कुट्टी आणली होती. ही कुट्टी आणली होती त्यावेळेस काय झालं, आपल्याला साडे चौदा हजारामध्ये जाग्यावर पोच इथं भेटली होती. जवळपास आपलं धाराशिवमध्ये तालुका भूम आहे आणि गाव पकरूड आहे, मग जवळपास जामखेडून आपलं पस्तीस किलोमीटर अंतर आहे आणि तिथून ते तीस पस्तीस म्हणजे साठ सत्तर किलोमीटरचं अंतर आहे. तर एवढ्या अंतरावर आपल्याला साडे साडे चौदा हजाराला साडे चौदा हजार तिचे हे झालं ते जाग्यावरचं बिल होतं आणि सा सातशे रुपये तिला ट्रान्सपोर्टचा खर्च होता. असं म्हणून पण जवळपास पंधरा हजारापर्यंत आपल्याला घरपोच मिळाली होती. पंधरा हजार दोनशेपर्यंत आपल्याला घरपोच मिळाली होती. ही का घ्या म्हणतोय, आता घेतल्यापासून हिला हिला ही कट पाहिजे. हे काय होतं, हे हे थोडे कवरला थोडेसे हे बार पाहिजेत, कारण हे वाकत नाही मग, कारण किती भार दिला तरी वाकत नाही, कारण हे हे जास्त तुटतात. आणि रिव्हर्स फॉरवर्ड गिअरची जी आहे ती थोडी प्रॉब्लेम देते, त्यामुळे मी साधी घेतली होती. मग घास घालताना वैरणीचा असू द्या किंवा गजरा असू द्या, मापात थोडा घास घालायचा, अडकत नाही. अडकले तरी आपण हे खटका बंद करायचा, हे जे आपण बांधलेला इथं खटका बंद करायचा आणि दोन चिपाटात मग रिवर्स चाक फिरून काढून घ्यायचं. ही एकदम परफेक्ट कुटी आहे, एकदम एकदा टाकली की जनावरं काही सुद्धा यातलं ठेवत नाहीत, भरपूर खाऊन एकदम मोकळे होतात, जनावराला रोज करायला सोपं जातं. हे खाल्ल्याच्या नंतर जनावरं एकदम मगम होतात, त्याच्यामुळं होईल तेवढी चाप कटरमध्ये कुटी जी वापरायची ती जनावरांसाठी किंवा शेळ्यांसाठी. आता शेळ्यांसाठी शेळ्या मेंढ्यासाठी तर एकदम उपयोगाची, कारण त्यांच्या शेळ्या मेंढ्यांना ह्या साईजचा ह्या साईजची कुटी एकदम परफेक्ट राहते, कारण त्यांना जास्त भुगा बी चालत नाही आणि जास्त मोठी बी चालत नाही. मग शेळ्या मेंढ्यांना ह्या साईजची कुटी एकदम परफेक्ट आहे. ते शेळ्या मेंढ्यावाल्यांसाठी तर अतिउत्तम कुटी कुटी मशीन आहे. बाकी काही नाही, हेच व्हिडिओमध्ये मला सांगायचं होतं की ही कुटी छान आहे वापरण्यासाठी जनावरांसाठी. तर अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर परत सर्वांचे धन्यवाद. राम राम.